Hello everyone, good morning. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि स्वागत करते आपल्या नवीन व्लॉगमध्ये, तसं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे Pooja Jadhav. तर आपला हा चॅनल नवीन आहे आणि अजून कुणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवीन नवीन जे व्हिडिओज येतील तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी सकाळपासून केली नव्हती, तर डायरेक्टली म्हणजे सकाळच्या स्वयंपाकापासूनच केली आहे. पण स्टार्टिंगला मी सकाळ सकाळच व्लॉगला स्टार्ट करत असते, तर तसं आज स्वयंपाक स्वयंपाकापासून स्टार्ट केले. तर आज आहे सोमवार आणि सोमवारचा मला उपवास असतो, तर त्यासाठी मग त्या मी म्हटलं की आजच्याला थोडंसं पटकन आवरून घेऊ, म्हणजे कसं देव देवघर वगैरे थोडंसं क्लीन वगैरे करायचं असतं, तर मग त्यामुळं मग मी जे सोमवार गुरुवार म्हणा तर त्या दिवशी थोडंसं लवकरच स्वयंपाक वगैरे करून घेते, जेणेकरून मला नंतर ना क्लिनिंगसाठी थोडासा टाईम वगैरे भेटेल. आणि उपवास असला ना की आपल्या जेवणाचा टाईम रेग्युलर त्या टायमावर मग भूक पण लागते, त्याच्यामुळं मग फराळाचं वगैरे बनवायला पण टाईम होतो. तर त्यासाठी मग आता इथे सकाळ सकाळ मी बाकीच्यांसाठी इथे बटाट्याची चटणी बनवून घेते आहे. तर बटाटे मी आज उकडून घेतलेले नाहीत, तर कधी कधी मी उकडून केले म्हणजे उकडून ते बटाट्याची चटणी करतात तर तशी पण करत असते, पण आजच्याला अशा पद्धतीने केली. तर भरपूर असा कांदा मी अगोदर चिरून ठेवला होता, बाकीचे जे काही थोडी थोडी कटिंग आहे, टोमॅटो म्हणा, थोडीशी कोथिंबीर, तर ते सगळं पण मी अगोदरच कट वगैरे करून ठेवलं होतं. त्यानंतर मग व्हिडिओला स्टार्ट केलं, कारण की सकाळ सकाळ असं होतं की घाईगडबडीमध्ये व्हिडिओ घ्यायचं विसरून जाते, कारण की मग स्टँड आणा, मोबाईल आणा, मग असं वाटतं तोपर्यंत आपले थोडंसं जे आहे हातातलं काम तर ते थोडंसं स्टॉप करावं लागतं. तर त्यामुळं तर मग अगोदरच मी कटिंग वगैरे झाली, मग त्यानंतर म्हटलं की अरे मला व्हिडिओ घ्यायचा आहे, तर मग पुन्हा मग स्टँड वगैरे लावून मग तो मोबाईल वगैरे सेट करायला पण भरपूर टाईम लागतो. तर मग ते सगळं करून मग मी ते मग लगेच म्हटलं की तुम्हाला बाकीची जी रेसिपी तरी शेअर करता येईल मग, कारण की अगोदरचं वगैरे कटिंग वगैरे तर काही मग मी ते दाखवलंच नाही. म्हणजे सुरुवातीला लॉग म्हणजे व्हिडिओ घ्यायचं आजच्याला थोडंसं हेच नव्हतं, कारण की अगोदरच लगेच उठल्या उठल्या म्हणजे जास्त स्पीडने पटपट बाकीचे काम आवरून घेतले, कारण की आपल्याला डोकं पण धुवायचं असतं, त्यामुळं शक्यतो तर मी अगोदरच धुत असते, पण तरी पण आजच्याला आले कारण की ऑइलिंग केलं नाही, आणि ऑइलिंग जर नाही केलं केसांना तर मग आपले हेअरफॉल पण खूप होते आणि थंडी असल्यामुळं तर खूपच हेअरफॉल होते. तर इथे मी अशी बटाट्याची चटणीसाठी भरपूर असा कांदा जो होता तो लाल वगैरे करून घेतला, चांगला असा ब्राऊन कलर येऊस तोपर्यंत त्याला बराच वेळ असा कमी गॅसवरती त्याला मस्त असा परतून घेतला आहे. आणि त्याच्यामध्येच आता मी जिरे, मोहरी आणि जे टोमॅटो होते तर ते पण थोडेसे हे करून घेतले, त्याच्यामध्ये तेलामध्येच फ्राय करून घेतले थोडेसे, कारण की त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे असं कच्चे नाही राहिले पाहिजे त्यासाठी, आणि आंबटही लागतात, त्याच्यामुळं थोडंसं मीठ घालून मी अगोदर थोड्या वेळ दोन मिनटं दोन सेकंद म्हणा तर थोडेसे टोमॅटो पण परतून घेतले. त्याच्यामध्येच लगेच आता मी मसाले जे आहेत मला टाकायचे आहे आपल्या चटणीसाठी, तर ते मी ते ॲड करून घेतलेत. म्हणजे काही बाकीचं काहीच नाही, थोडीशी हा आज लाल मिर्च पावडरमध्येच बनवणार आहे. तर त्याच्यामुळं मग लाल मिर्च पावडर टाकली, हळदी आणि धने पावडर आणि आधी जिरे मोहरी अगोदरच मी टाकलं होतं तेलामध्ये, कारण की मग त्याला म्हणजे अगोदरच टाकल्यानंतर कसं तेल वगैरे गरम असतं आणि मस्त तळून पण निघतात जिरे मोहरी. आणि व्यवस्थित जर परतले म्हणजे ते जर असे फुटूस्तवर जर आपण त्याला तडका नाही दिला त्याला तर मग ते त्याचा जो मेन फ्रेगनेन्स आहे तर तो आपल्या भाजीमध्ये उतरत नाही. त्याच्यामुळं तर अगोदरच मी तेलामध्ये जिरे मोहरी टाकत असते. कधी कधी व्हिडिओ बनवताना व्हिडिओ बनवायचे त्याच्यामुळं घाई गडबडीमध्ये कधी कधी इकडं तिकडं पण होतं. तर आता इथे मी बटाटे पण असे छोटे पीसमध्ये एकदमच भारी बारीक बारीक असे चॉप करून ठेवले होते पाण्यामध्ये टाकून, कारण की त्याच्यामधले जे स्टार्च आहेत ते निघून जातं त्यासाठी. तर इथे आता मी या अगोदर हे दोन पाण्याने धुवून घेतले तरी पण थोडंसं पाणी हे निघाले. तर बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतात त्याच्यामुळं. तर इथे आता मी जे आपले टोमॅ काय म्हणजे सॉरी बटाटे जे आहेत तर ते मी बा म्हणजे असे बॉईल न करता यावेळेस मी डायरेक्टली चॉप करून अशी टोमॅटोची चटणी बनवते, कारण की ते बॉईल करण्याच्या नादात बऱ्याच वेळा बरेच दिवस झाले इतक्यात तर टोमॅटोची चटणी बन ते सॉरी बटाट्याची चटणी बनवलीच नाही, टोमॅटोच म्हणते. तर बटाट्याची चटणी बनवताना आलीच नाही, त्यामुळं म्हणलं की चला आज क घेऊयात, कारण की बाजारात आहे ना दीड दीड किलो बटाटे सांगत होते त्याच्यामुळं आणि प्रत्येक वेळेस राहून जात होती, कारण बरेच दिवस झाले बनवलीच नव्हती. आणि कसं सगळ्यांना आवडते पण बटाट्याचे तसे कोणतीही डिश बनवा ती टेस्टीच लागते, कारण की बटाटे आपण इतर भाज्यांमध्ये जरी घातलं तरी ती भाजी पण टेस्टी होऊन जाते. तर त्यामुळं तर इथे मी आता नॉर्मल थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण की मला जास्त म्हणजे एकदम कोरडी का भाजी त्यामुळं मग नॉर्मलच पाणी टाकणार आहे. आणि चांगले पण बटाटे शिजले पाहिजे एकदम, नंतर एकदम असे बटाट्याच्या चटणी टाईप म्हणजे आपण कसं बॉईल करून घेतो तर तसंच लागलं पाहिजे. त्यासाठी थोडंसं एक्स्ट्रा दोन घोटाचं पाणी टाकले.
तर इथे आता मी थोडंसं झाकण ठेवून घेते, जेणेकरून आपली भाजी पण पटकन होईल आणि टाईम पण वाचेल. तर त्यासाठी तर आता इथे आपली भाजी अशी बनवून अशी तयार आहे. तर कोरडीच बनवायची, त्यासाठी मग जास्त पाणी टाकलं नव्हतं अगोदरच. तर आता इथे मी पुन्हा कढई गरम करण्यासाठी ठेवली होती, कारण की मी जसं तुम्हाला म्हटलं की आजकाल सोमवार आहे आणि उपवास असतो, त्यासाठी मग खिचडी बनवायची होती. तर त्यासाठी इथे मी खिच अगोदर आहे ना कढईमध्ये म्हटलं की बटाटे बॉईल करण्यासाठी टाकावेत, कारण की म्हणजे फ्राय करण्यासाठी. तर मी कधी कधी म्हणजे बॉईल बटाट्याची खिचडी मला जास्त तर आवडतच नाही, पण अशा पद्धतीने पुन्हा मी बटाटे असे कट करून घेतलेत. तर आता मी स्वच्छ असे धुवून घेते, स्वच्छ पाण्यात टाकून एकदा. मग त्यानंतर थोडंसं मीठ वगैरे तूप मीठ टाकून मग त्यात झाकण ठेवून थोड्या वेळासाठी मग कमी गॅसवरती ठेवन, कारण की मग तोपर्यंत दुसरं एक काम पण होईल. तर त्यासाठी तर आता इथे मी श्रीषासाठी थोड्याशा मोठ्या मोठ्याल्या थोड्याशा फोडी अशा करून घेते, कारण की मग तिला हातात घेऊन पण खाता येतं. जास्त बारीक बारीक म्हटलं तर मग ती जास्त तर खालीच पडतं खाण्यापेक्षा तरी. आणि तिला असे थोडेसे फ्राय आणि थोडंसं मीठ वगैरे टाकलेले मग बटाटे पण खूप आवडतात. तर दर जेव्हा मला म्हणजे असं फास्ट वगैरे असतं तर तेव्हा मग तिच्यासाठी मी असे बॉईल बटाटे करत असते, म्हणजे डायरेक्टली उकडून न घेता किंवा भाजून न घेता. भाजून घेतलेलं बटाटं पण लहान मुलांसाठी खूप छान असतं.
पण आमची तर रेग्युलरली आम्ही चूल पेटवतच नाही शक्यतो, फक्त जास्त स्वयंपाक जर असला कधीतरी तर तेव्हाच चूल पेटली जाते, नाहीतर डायरेक्टली गॅसवरच असं दररोज स म्हणजे सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईमचा स्वयंपाक आमचा गॅसवरतीच असतो. तर त्यामुळं तर बटाटा तर जास्त तर भाजून तर मग करताच येत नाही, पण बॉईल बटाटा तिनं मागं घालून बघितलं होतं ते तिने खाल्लं नाही, त्याच्यामुळं मग ते बोलले की मग अशा पद्धतीने करून बघ, थोडंसं फ्राय म्हणजे तूप वगैरे मीठ ॲड करून मग, आणि असं पटकन पण होतं, म्हणजे असं थोडंसं कट वगैरे करून टाकलं, दिलं झाकण ठेवून की पटकन ते शिजून पण निघतं छान असं, म्हणजे तिला खाता येईल असं होतं बरोबर. तर त्यासाठी मला खिचडी टाकायची होते, त्याच्यामुळे मी बारीक चॉप करून टाकले. तर अशा पद्धतीने.
हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. तर कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मजेत असाल. आणि आज आहे सोमवार, तर सर्वांना शुभ सोमवार. आणि आजच्या दिवशी मला फास्ट असतो, तर मग म्हटलं की आजच्याला थोडंसं लवकर आवरूया, त्यामुळं मी आज लवकर आंघोळ केली होती, केस वगैरे धुवायचे होते, तर त्यामुळं खरं तर कालच धुवायला पाहिजे होते केस. आणि सोमवारच्याला म्हणजे जो शुभ दिवस असतो त्या दिवशी धुत नाहीत म्हणतात, किंवा फास्ट वगैरे असलं किंवा सण वगैरे असलं तर त्या दिवशी त्याच्या अगोदरच धुवावे लागतात. पण मी ऑइलिंग नव्हतं केलं केसांना, त्यामुळं मग राहिले होते कालच्याला, नाही तर मग वाटत होतं की काल धुवात. पण आता सध्याची थंडी आणि गार वारंसुद्धा असतात, म्हणजे दुपारनंतर जरी धुतले चाललं असतं, पण गार वारं पण असतं, त्याच्यामुळं म्हणलं की जाऊ देत आता एखाद्या वेळेस काही नाही होत. त्यामुळं मग आजच्याला थोडंसं लवकर उठूनच मग आंघोळ वगैरे केलीच होती, तर मग बाकीचं सगळं जे काही क्लिनिंगचं आहे तर फरशी वगैरे तर ते सगळं करून घेतलं. तर त्यामुळं मग म्हटलं की चला आजच्याला आत्ता म्हणजे थोडंसं लेटच लॉगला स्टार्ट करूयात, अगोदर काम वगैरे आवरून घेऊयात. कारण की काय होतं की लॉगिंग जर म्हणजे सकाळी जर व्हिडिओ वगैरे जर बनवायचा असला तर सकाळी थोडीशी गडबड पण असते आणि त्या टायमिंगला असं वाटतं मग अगोदर आवरून घ्यावेत, म्हणजे दररोजची जी सवय लागलेली आहे जे ते काम ज्या त्या टायमिंगला, तर तेव्हा मग असं वाटतं की लॉगिंग म्हणजे नाही का शूट वगैरे घेत बसण्यात त्यात थोडासा टाईम जातो असं वाटतं. आणि मग तेच म्हटलं की आजच्याला लवकर उठलेच होते, तर मग आंघोळ वगैरे झाली तर म्हटलं की अगोदर सगळं क्लीन वगैरे करून घेऊ. आणि स्वयंपाक वगैरे तर काय तसं आमचा लवकरच होत असतो, आठच्या अगोदरमध्ये आमचा स्वयंपाक पण होत असतो, त्याच्यामुळं स्वयंपाकाचं रेग्युलर तो फिक्स टाईम आहे. मग म्हटलं की त्यानंतरच मग लॉगला स्टार्ट करूयात, कारण की मग मला अजून माझं जे फराळाचं आहे तर ते सगळं पण बनवायचं आहे. आणि अगोदर आता देवपूजा करून घेते. रेग्युलरमध्ये तर मी काही देवपूजा करत नाही, म्हणजे तसे आमचे पप्पा करतात, म्हणजे माझे सासरे करतात देवपूजा. आणि त्यानंतर पण मग सोमवारचं मग मी करते आणि गुरुवारचं एक करत असते, कारण की मग मला आवडतं ज्या दिवशी मी फास्ट धरते त्या दिवशी मग आपण देव देव वगैरे सगळं असं स्वच्छता जर केली तर मग असं नाही का देवाला वगैरे सगळं क्लीन करून मग मी सगळे देवपूजा करत असते. तर मग एरवी मग ते फक्त देव वगैरे धुतात वगैरे, तर मग ते काय क्लिनिंग वगैरे तर मग माझ्याकडेच असते. तर त्यामुळं म्हटलं की आजच्याला सोमवार आहे तर मग सोमवारच्याला आणि गुरुवारच्याला चांगली क्लिनिंग करते, मग एरवी मग ते पूजतात देव. तर मग त्यासाठी थोडासा टाईम पण लागतो, एक्स्ट्राचा टाईम पाहिजे असतो. आणि मग कसं की श्रीषा पण झोपेतून उठते तोपर्यंत तिची काही सकाळचीच आंघोळ वगैरे असते, त्यानंतर मग अकरा सव्वा अकरा वाजेपर्यंत ती पण उठते. आणि आत्ता वाजलेले आहेत साडेदहा. तर कपडे वगैरे सगळं झाले, म्हटलं की अगोदर आता देव वगैरे पुजून घेते, मग त्यानंतर फराळाचं बनवता येईल जेवणाच्या टायमिंगला साडे अकरा वाजेपर्यंत ती पण उठते. आणि त्यानंतर मग आम्ही जेव म्हणजे जेवण करायला पण घेत असतो. पण आजच्याला ती पण उठलेली आहे, <laughs> लवकरच उठली, कारण की आरडाओरडा झाला की थोडासा लगेच तिची झोप मोड पण होते. तर त्यामुळं मग म्हटलं की नंतर जेवणाच्या वेळेसच फराळाचं बनवूयात, कारण की गरम गरमच चांगलं लागते, नाही तर तशी खिचडी खाऊशीच वाटत नाही. म्हणजे आता कंटाळा आला आहे खिचडी खाऊन खाऊन, पण ऑप्शन नसतं, कारण की फळावर पण पूर्ण दिवसभर पण तशी पण भूक लागतेच, कारण की आपण नुसतं फळावर तर राहत नाहीत. <laughs> कारण की फळं म्हणलं ना की लवकरच भूक लागते, तरी मला तरी फळांनी जास्तच भूक लागते मला असं वाटतं, कारण की आपल्याला रेग्युलरमध्ये डायरेक्टली जेवण करण्याची सवय असते त्या टायमिंगला. मग थोडंसं का होईना फराळाचं मी भिजू घातलेलं आहे सकाळी, आणि त्याच्यामुळे म्हटलं की ते पण भिजतंय तोपर्यंत मग जेव्हा जेवण करायचं त्याच्या अगोदरच मी गरम गरम बनवते. तर म्हटलं की त्याच्या अगोदर आता देव वगैरे पूजून घेऊयात, कारण की बाकी सगळं तर आवरलेलं आहे. आता मॅडमचं पण आता इथं चाललंय खेळण्याचं काम, तर आता उन्हामुळं थोडंसं चमकतंय मोबाईलमध्ये. तर चला आता मी देव वगैरे पूजून घेते आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते.
तर इथे मी घेतले होते देव वगैरे क्लीन करण्यासाठी. तर सगळे देव वगैरे म्हटलं की अगोदर सगळं खाली काढून घ्यावेत, कारण की आठवडाभराचं थोडी का होईना थोडी ना थोडी अशी धूळ साचूनच राहते, दिसत नाही पण थोडीफार निघतेच. तर त्यासाठी मग सगळे देव अगोदर मी जे आपलं देवधुण्याचं जे भांडं असतं त्याच्यामध्ये मी अगोदर काढून घेतले. आणि बाकीचे जे मूर्ती वगैरे आहे तर ते ठेवण्यासाठी पुन्हा ते अस्तर टाकलं. म्हटलं की तशा मूर्ती वगैरे खाली नाही नाही का कशा ठेवणार, त्याच्यामुळे मग मी ते अस्तर वगैरे टाकून घेतलं आहे म्हटलं तर लगेचच. आणि कसं होतं की उपवास असला ना का एक्स्ट्राचे कामं पण भरपूर निघतात, म्हणजे असं कधी कधी घाई गडबड जर असले ना तर मग त्यातले त्यातमध्ये आणखीनच जास्त काम पण आपल्याला म्हणजे खूप वेळ जातं, कारण की मध्ये आधी जे का थोडेफार कामं पण वाढतात. आणि एका दिवशी असं होतं की असं कमीत कमी काम येतं, म्हणजे आता दिवस असा असा असतो की मग कामच कधी म्हणजे जे आहे ते रेग्युलरचं तेवढंच, त्याच्या व्यतिरिक्त काही कामच निघत नाही असं होतं. पण जर आता आजच्याला फास्ट वगैरे पण आहे तर मग आता मी त्याच दिवशी म्हणा शक्यतो तरी मलाच आवडतं काही देवारा वगैरे सगळं क्लीन करून मग आपण ज्या दिवशी आपल्याला उपवास आहे तर त्या दिवशी तरी आपण हे करायचं, म्हणजे असं क्लीन देवारा वगैरे धुवून म्हणजे झटकून पुसून घ्यायचा ओल्या कापडाने थोडासा. तर कारण की एरवी तर मग माझे सासरे म्हणजे आमचे पप्पा थोडेसे म्हणजे ते देव पुजत असतात सकाळ सकाळी ते पण, मग ते त्यावेळेस मग मूर्ती वगैरे सगळंच काय बाहेर काढत नाही, आपले जे देव आहेत तर तेवढेच ग खाली घेतात फक्त, आणि देव वग दिवा वगैरे लावून बाकी तेवढंच. पण मग बाकीचं क्लिनिंग वगैरे तर आपल्यालाच करावे लागते. आणि त्यासाठी मग जेव्हा ज्या दिवशी मला म्हणजे असा उपवास असतो त्या दिवशी मग असं सगळं क्लीन स्वच्छता केल्यावर खूप छान वाटतं. म्हणजे एक ती वेगळंच वाटतं. म्हणजे सकाळपासून वातावरण एकदमच पॉझिटिव्ह होतं आणि त्यातली त्यात देवघरा वगैरे जर असं एकदम क्लीन करून मग ते सगळ्या देवांना आंघोळ वगैरे घालून मग असं थोडंसं फुलं वगैरे असं मग छान वाटतं. त्यातली त्यात आमची एकदम एकच फुलाचं झाड आहे, त्याला पण कधीतरी येतात कधी नाही, ते पण पांढरे फुलं आहेत. त्यासाठी मग जेव्हा कधी लागतील तर मग शेजारी आहे झाडे गुलाबाचं, त्यांच्या गुलाबाला कायम म्हणजे फुलं असतातच, मग तिथूनच जास्त तर आम्ही गुलाबाची फुलं वगैरे आणत असतो. तर तसं एक गुलाबाचे झाड लावले होते, पण त्याला लागली होती उन्नी खालून, तर त्यामुळं मग ते झाड काय जास्त दिवस राहिले नाही. एक तर लावलं तेव्हाच गेलं होतं, त्यानंतर मग दुसरं पण गेलं, नाही तर छान लाल कलरचे असे गुलाब यायचे त्याला, तर छान होते. तर हे आपल्या माळी जे आपण इतर वेळेस आपण म्हणजे काय म्हणतात ना आपण जप करतो त्यावेळेसच्या, तर अशा पद्धतीने आपलं देव्हारा वगैरे क्लीन करून झाला आहे. तर खूप छान वाटतं एक असा दिवा अगरबत्ती मस्त फुलं वगैरे वाहून हळदी कुंकू वाहून, आणि ते पण उपवासाच्या दिवशी. त्यामुळं मग मी इतर वेळेस नाही जास्त म्हणजे असं मध्ये आधी तर जास्त तर लय टाईम पण भेटत नाही या सगळ्या म्हणजे गोष्टींना. पण सकाळचंच आपल्याला असं फरशी वगैरे ते सगळं असतं, हा आहे तो स्वयंपाक आपल्याला टायमावरती करायचा असतो. त्यामुळं जे आपल्या पुढं समोर जे काम आहे तेच आपण घाईघाईमध्ये करायचं पाहतो. त्याच्यामुळं जे काय असं थोडंफार एक्स्ट्राची क्लिनिंग आहे ना तर ते आठवड्यानंतरच होते, आठवड्याच्या आठवड्या किंवा पंधरा दिवसावर पण जाते कधी कधी तर. आणि रेग्युलर तर एवढं सगळं करायला एवढा पण टाईम भेटत नाही, कारण की आता मुली अजून छोट्या आहेत त्यामुळं. आणि तरी ते आपले बटाटे होते तर ते आता मी काढून घेते, कारण की छान असे बॉईल झाले. म्हटलं तोपर्यंत श्रीषाच्या हातात द्यावं, कारण की मग तोपर्यंत. तर आता इथे मी फराळाचं परतवण्यासाठी घेतलं होतं म्हणजे खिचडी. तर खिचडी मी ठेवली होती, कारण की फक्त अगोदर बटाटेच बॉईल फ्राय करून घेतले आणि मी बॉईलच म्हणते फ्राय करून घेतले आणि म्हटलं की तोपर्यंत तिला पण होतील आणि कसं आपलं कपर्यंत म्हणजे कवर पण चालेल आणि तिचं म्हणजे खाण्याचा किंवा भुक्याचा टाईम निघून गेल्यानंतर मग ती काय जास्त खाणार नाही, त्यासाठी म्हटलं थोडेसे हातात द्यावे तोपर्यंत मग तिच्यासाठी पण खिचडी बनवायची होती मला, तर मग ती अगोदर बनवून घेऊयात म्हटलं. मग मी तिच्यासाठी फक्त एक मिरची घालूनच, म्हणजे कुठलीही भाजी जरी बनवायची असेल तर तिसाठी थोडीशी एक मिरची घालते, कारण की जास्त तिखट पण तिला जमत नाही आहे अजून तरी, पण तिला तिखटच आवडतं, त्यासाठी मग मापातच एकच मिरची घालते. तर इथं माझ्याकडून थोडंसं जास्त मीठ गेल्याने वाटलं मला, त्याच्यासाठी मी थोडंसं परत पुन्हा काढून घेत होते. आणि म्हटलं की अगोदर तिची परतून घ्यावेत, पण म्हणजे पुन्हा पुन्हा म्हणजे माझे ही भांडं पुन्हा आपल्याला कसं होतं की नंतरनं पण परतवता येते, त्याच्यामुळं मग गरम करून जर घ्यायची म्हटलं तर खाण्याच्या वेळेस शक्यतो तरी मी जेवणाच्या अगोदरच मी गरम गरमच बनवते, कारण की पुन्हा जर ती गरम करायची म्हटलं ना का ते पुन्हा त्याची टेस्ट वेगळी येते असं वाटतं मला तरी.
तर त्यासाठी मग मी इथे अगोदर श्रीषाची जी आहे तर ती परतून घ्यावे म्हणलं. ते तर काही लगेच थोडीशी होती, त्याच्यामुळं मग पटकन होऊन जाईल. आणि त्याच मग कढईमध्ये पुन्हा आपली जी आहे मिरची वगैरे ॲड करून तर मग ती करून घेता येईल तशीच. तर मी शक्यतो कधीतरी म्हणजे कधीतरी मी बॉईल करून म्हणजे बटाटे बॉईल करून मग मी ते ॲड करत असते. शक्यतो त्यांनाच तशी आवडते, त्यांच्यासाठी ते आल्यानंतर मग शक्यतो तशी खिचडी बनवते. नाही तर मला जर बनवायची असली ना तर मी ते क <laughs> बटाटे वगैरे बॉईल करायला पण म्हणजे घालत नाही. म्हणजे मला असं वाटतं थोडासा टाईम पण जातो त्याच्यामध्ये जास्तच. आणि क कसं होतं ना, सकाळ सकाळ कामाची पण गडबड असते आणि कुठं म्हणजे आप म्हणजे बाहेर गेलं की बाहेरचं काम, घरात आलं की घरातलं काम, बाहेरचं जास्त तर काही नसतं, फक्त कपडे धुण्यासाठी पण तेच का होईना. मग जर गॅसवरती काही ठेवलं ना कधी कधी मग ते लक्षात राहत नाही आणि तेवढ्या टायमामध्ये जर झाले कपडे तर ठीक आहे, कपडे झाल्याशिवाय आपल्याला उठूशी वाटत नाही. त्यामुळं मग <laughs> एक हे अजून एक अजून एक करता करता तोपर्यंत इथं जे काही ठेवलेलं असेल ना मग ते खाली पण लागतं कधी कधी. आणि त्यासाठी मग ते करण्यापेक्षा आणि तो टाईम पण जातो आणि मला शक्यतो ती आवडत पण नाही. आणि मग ते असे मस्त लागतात, म्हणजे थोडंसं तूप टाकून मग त्याच्यामध्ये असे बारीक बारीक, जसं मी तुम अगोदर तुम्ही व्हिडिओमध्ये पहिले बघितलं त्या पद्धतीने त्याच्यामध्ये मीठ पण ॲड करायचं आणि तुपामध्ये त्या बटाट्याच्या स्लाईस एकदम छान लागतात. असं म्हणजे खूप म्हणजे वेगळ्याच लागतात त्या. तितक्या बॉईल करून बटाट्याचं बटाटा पण नाही लागत खिचडीमध्ये, पण काही काहींना तसं आवडतो. माझी मम्मी शक्यतो तशीच खिचडी बनवते, मग ते कधीतरी मग ती पण छान वाटते. आणि रेग्युलर उपवास असले ना शक्यतो खिचडीच खाऊशी वाटत नाही. आणि खिचडीने काय होतं की पोट पण दुखतं आणि आता काही काहींना तर म्हणजे हाडांचे पण प्रॉब्लेम होता येतं साबुदाण्यामुळं, म्हणजे तसं पाहायला गेलं तर चांगलं पण नाही आहे, पण ऑप्शनच नसतो खिचडी. <laughs> म्हणजे तसं फळं वगैरे पण खाता येतात, पण माझं फळांनी पोटच भरत नाही खरं सांगायचं तर. जेणेकरून जितकं आपण कसं आपल्या रेग्युलर आपल्या चपातीन ते खाण्याची सवय लागलेली असते पोट भरून जेवणाची, आणि तीच एकाच दिवशी डायरेक्ट लगेचच एक गॅप म्हणल्यावर मग ती भूकच लागते. तर आज मी काही मिरची मिक्सरमध्ये बारीक करून नाही घेतली, डायरेक्टली कट करूनच टाकली, कारण की अशी काय तशी काय दोन्ही पण सारखंच होऊन जातं त्याच्यामुळं. आणि शक्यतो कधी कधी तर शेंगदाण्याबरोबर लगेचच मिक्सरमध्ये मिरची पण बारीक करून घेत असते, कारण की मग कट वगैरे करण्यात करत बसण्यापेक्षा म्हणजे जेव्हा मला खिचडी बनवायची तेव्हा तरी असं वाटतं मग अगोदर ॲटलिस्ट मसाला तरी रेडी असला ना तरी मग तेवढीच हेल्प होती. कारण की मग उपवासाच्या दिवशी सकाळ सकाळ थोडीशी भूकच लागते, म्हणजे जेवणाचा टाईम जर निघून जर गेला तर मग. आणि मग तशी नंतर ना मग दिवसभर नाही खाल्लं तरी पण चालतं, कारण की भूकच लागत नाही शक्यतो तरी. आणि पण फक्त सकाळच्या जे टायमिंगला फक्त तेवढंच. तर मग आजच्याला मी अशा चॉप करूनच टाकली होती मिरची, आणि अशी पण छान होते, चांगली परतून घेतली ना तुपामध्ये मिरची तर खूप छान लागते ही पण. तर थोडीशी पातळ कढई आहे, त्याच्यामुळं मग पटकन पण अशी काय म्हणते परतले पण जाते. आणि तशी एक आहे तर खूपच जाड आहे ती कढई. आणि ती पहिल्या ह्याच्यातली म्हणजे माझ्या ज्या आजी सासू होत्या तर त्यांची कढई आहे ती. पण त्याच्यामध्ये ती लोखंडाची कढई असल्यामुळे त्याच्यात म्हणजे जे काय आपण पदार्थ बनवतो ना, म्हणजे जे कोणती डिश बनवू तर त्याची टेस्ट एक वेगळीच लागते. आणि ह्याच्यामध्ये जर बनवली तर त्याची टेस्ट वेगळी लागते, कारण की ती लोखंडाची असल्यामुळे छान असं परतले जाते. टाईम लागतो, म्हणजे ती कढई गरम होण्यासाठीच भरपूर टाईम लागतो. आणि घाईच्या टायमाला त्या कढई मी शक्यतो तिचा यूजच नाही करत. हीच कढई आहे वापरण्यात आमची जास्त तरी, कारण की पटकन पण होतो आणि क्वांटिटी पण म्हणजे जास्त बसते पण. आणि असं काही मिरची वगैरे जर बनवायची म्हणलं ना तर मग अशा कढया आपल्या बऱ्या पडतात. आणि आता तर शक्यतो तर ॲल्युमिनियमचं कुणी जास्त वापरत पण नाही, सध्या स्टीलचाच ट्रेंडिंगला पुन्हा एकदा. आता स्टीलचेच कुकर कढई सगळे तेच दिसत आहे सगळ्यांकडेच. पण आता या अगोदर आपण सगळे वापरतच होतो, त्याच्यामुळे म्हटलं की आता एवढं वापरू, मग त्यानंतर मग स्टीलचं वापरता येईल. तसे म्हणजे असं नाही का या मा या अगोदर तर नव्हतो, पण आता आत्ता जास्त तर सगळेजण स्टीलचं सगळं वापरायला लागले होतं. पण ते जर का खाली जर लागलं तर मग <laughs> घासण्याचं अवघडच आहे असं वाटतं. मग त्याच्यापेक्षा असं वाटतं की हे बरं आहे, त्यामुळं म्हटलं की आहे ते आता यूज करून घेऊ आणि त्यानंतर मग घेता येईल.
वाजलेले आहेत साडे अकरा. तर आता माझं सगळं काही आवरलेलं आहे. म्हणजे देवाचं जे काही पूजा वगैरे होतं त्याला बराचसा टाईम लागला, कारण की थोडंसं क्लिनिंग डीप क्लिनिंगमध्ये जर आपण करायला घेतलं कुठलंही काम तर मग त्याला टाईम लागतोच. त्यामुळे मग एकदमच म्हटलं सगळं आपण करून घेऊयात, कारण की मग नंतर ना वर्षाभर नंतर नुसते देव जरी पुसले तरी पण होऊन जातात. आणि त्यामुळं तर आत्ता मी फराळाचं बनवायला ठेवलं होतं, तर आता बाकी सगळे जेवण करतायत, तर मला फराळाचं बनवायचं होतं, त्याच्यामुळं मग म्हटलं की तसंच लगेच देवाला नैवेद्य दाखवू आणि मग लगेच जेवण करता येईल, कारण की मग माझंच राहिलं आहे जेवण. इथं मॅडमचं चाललं आहे खेळणं, कारण की मॅडमचं झालेलं आहे जेवण, कारण की मी तिला मगाशी कसं बॉईल केलेले बटाटे होते ते फ्राय केले होते मीठ टाकून, तर मग ते मी तिला दिले होते मध्येच खाण्यासाठी, मग ते तिने खाल्ले, तिला आवडते तसे. मध्येच आधी फ्रूट पण खाल्ले, त्याच्यामुळं मग तिचं होऊन गेलं. आता तिच्यासाठी थोडीशी मी मिठामध्ये म्हणजे एक मिरची वगैरे टाकून थोडीशी खिचडी पण बनवत असते, कारण की मग आपल्या ह्याच्यात लगेच ती म्हणजे कसं आपली जशी तिखट असते त्याच्यामुळे मग तिला खाता पण येत नाही आणि ती मागते, त्याच्यामुळं मग तिच्यासाठी मग आज सेपरेट बनवली अगोदर थोडीशी. आणि ती पण आता ती थोडी खाते का नाही काय माहीत नाही, कारण की तिचं खाण्याबाबतीत लई थोडंसं हे असतं आणि घडीत मागते तर घडीत मागत पण नाही. आणि त्याच्यामुळं मग म्हटलं की चला तसंच आता लॉगला एंड पण करू, कारण की आणि त्या अगोदर तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे, तर थंबनेल वरून तर तुम्ही म्हणता की लॉग पण संपायची वेळ आली,
पण काही हिने अजून सांगितलं नाही. पण तर माझ्या डोक्यात होतं ते, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू. नंतर लॉग एंडिंगला मी जेव्हा मोबाईल हातात घेईन त्यानंतर मग हे करता येईल, कारण की मागाच्या धरून माझी थोडीशी गडबडच चालली, देवपूजा गेली घाईघाईमध्ये, तेच फराळाचं बनवायला गेले. त्यानंतर आता बनवून तर झालं आहे, त्याच्यामुळे एवढं काही नाही, नंतर कधी पण जेवता येईल. तर उपवास असला ना की भूक लागत नाही, आणि तसं इतक्या वेळात तर साडे अकराला तर आम्ही जेवण करण्यासाठी बसतो आणि त्याच्या अगोदर तर अकराला इतकी भूक लागते ना की बस. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की आजचा थंबनेल तर तुम्ही रीड केला असेलच. तर त्याच्यावरून मी टाकलेलं होतं की ते कधी येणार आहेत म्हणजे फौजी. तर ते येणार होते खरं तर चार ते पाच तारखेला येणार होते, पण त्यानंतर त्यांना थोडंसं वेट करायला लावलं. त्याच्यानंतर मग ते आता पंधरा ते वीस तारखेला येतो म्हटलेले आहेत. मग त्यांनी काय अजून काय फिक्स नाही सांगितलं, पण जेव्हा कधी येतील तर मग तेव्हा मी तुमच्यासोबत जरूर शेअर करेन. कारण की या अगोदर जे कोणी बरेचसे सबस्क्रायबर म्हणजे आहेत की म्हणजे या अगोदरच्या चॅनलवरती, तर मी त्यांचा येण्याचा जाण्याचा व्हिडिओ टाकायचे सगळ्यांना, तर त्यांना सगळ्यांना माहिती आहे. तर तसंच काहीतरी तर म्हटलं की ह्यावेळेसही आपलं आता म्हणजे काय म्हणता येईल, तर ते आता येत आहेच. तर मग जेव्हा ते कधी येतील म्हणजे एवढ्या पंधरा तारखेपर्यंत तर येतील, पंधरा म्हटलेले आहेत, मग त्याच्यात पण मागं पुढं होऊ शकतं, ते लवकर येतील नाही तर त्याच्यानंतर दोन तीन दिवस लेट येतील. तर मग त्यानंतरच म्हटलं की मग तसंच मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करेनच, पण त्या अगोदर म्हटलं त्यांनी मला जस्ट काल सांगितलं तर म्हटलं तसंच तुमच्यासोबत पण शेअर करू. तर तर आज तर आजचा vlog आता मी इथेच एंड करते, कारण की आता भरपूर टाईम झाले, आता म्हणजे जेवण पण करायचं आहे. तर मग तसंच तर आता इथं मॅडमचं चाललंय खेळणं. तर आजच्या vlogला मी आता इथेच एंड करते. तर I hope की तुम्हाला आजचा vlog आवडला असेल आणि एन्जॉयसुद्धा केला असेल. तर I hope की तुम्हाला आजचा vlog आवडला असेल. vlog आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटूया मग अशाच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय. तुला बोलायचं बाय बाय कर पिलू, बाय कर ना पिलू, अय बाय.